नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण राजगोपालचारी उद्यानात आलेलो आहोत. या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी अतुंग अशी भरारी घेतलेली आहे, असा आमचे दीपक कदम यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी या ठिकाणी संगीत मैफिल या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपल्यासोबत त्यांचे मित्रपरिवार आहेत. त्यांनीसुद्धा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आपण या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, काय सांगतात मग?
चे आदरणीय दीपकजी कदम सर यांचा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही ठरवला आणि बाहेर कुठे करण्यापेक्षा म्हटलं राजगोपालजी गार्डनमध्ये आपण करूयात आणि एक वेगळा आगळा वेगळा त्यांचा वाढदिवस साजरा होईल आणि संगीत क्षेत्रात त्यांचं अग्रेसर कार्य असते, त्या अनुषंगाने आम्ही इथं कराओके गीत गाण्याचा कार्यक्रम ठेवला आहे, जेणेकरून सर्वांना त्याचा आनंद घेता येईल.
धन्यवाद.
कदम उर्फ बाळू कदम यांचा 53वा बड्डे आहे. वाढदिवस आम्ही साजरा करीत आहोत. ही आमची गाण्याची मैफल मित्र कंपनी आहे. मला काय बोलता येत नाही, मी गाता येतो आहे, वाजवता येतो आहे, चांगल्या प्रकारे वाजवतो, मी गातो. आमचे मित्र बनकर साहेब हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजासाठी झटणारे आहेत आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांची जास्त ओढ आहे. ते समाजाला सोडून राहत नाहीत, कुठे बी जातात, कार्यक्रम घेतात आणि आमच्या शुभेच्छा ह्या कदम सरांना त्यांच्यामार्फत आम्ही देत आहोत.
धन्यवाद.
वानखेडे, माझे मित्र प्राध्यापक श्री कदम सर, दीपक कदम सर यांचा आज दिनांक 13/7/2025 रोजी वाढदिवस आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये बरंचसं कार्य त्यांनी केलेलं आहे. परभणीच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये बराचसा त्यांचा ठसा उमटलेला आहे आणि त्यांच्यातर्फे आमचा सर्व मित्रपरिवार आम्ही नेहमी गायनाच्या माध्यमातून एकमेकांना शुभेच्छा देण्याचं काम करत असतो आणि त्याच्यामुळंच आजचा हा दिवस आमच्यासाठी फार महत्त्वाचा, मोलाचा आहे. सरांना ह्याद्वारे आम्ही सगळेजण मिळून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी प्रवीण आनंदराव. आमचे आज मित्र दीपक कदम यांचा वाढदिवस आहे. हा सर्व परिवार स्वरगंध म्युझिक ग्रुपशी निगडीत असल्यामुळे ह्या परिवारातर्फे एक संगीतमय शुभेच्छा सरांना देतो. सरांचं दीर्घ आयुष्य हो आणि हॅपी बर्थडे सर.
आज
बाजार में मैं भी गया था दोहरी बाजार में, तेरी आंखें याद आई हीरो के भी।
हो चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या?
यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कलाप्रेमी मित्रमंडळींनी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी आज त्यांनी संगीत मैफलीच्या माध्यमातून या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा केलेला आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.